इतकं मस्त फिटिंग आहे ना, इथून पण छान बसलाय, जे काही इलॅस्टिक वगैरे लावलंय. आणि मी जाऊन आले आता हळदी कुंकूला. हे पण मी इन्स्टावरूनच ऑर्डर केलं होतं. हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. काय झालं, काल फ्रायडे होता आणि ना आर्या वेब सिरीज जर का तुम्ही पाहिली असेल तर तुम्हाला माहिती असेल की तिचे ना शेवटचे चार पार्ट आता आले आहेत. तर आहो सांगत आले मला की आलेत आणि आपण बघूया. झालं, शुक्रवार संध्याकाळी अख्खी ते चारीच्या चारी एपिसोड आम्ही बघून काढले आणि कामं जशीच्या तशीच राहिली मग सगळी. लिटरली मी ओठासुद्धा क्लीन केला नव्हता, भांडी तर तशीच पडली. तर मी आता सगळं तुम्हाला दाखवणार आहे की किती आळसात काढला आहे मी कालचा फ्रायडे. आणि हो, रात्री ना मी मुगाची आणि तांदळाचे आपण जे डोसे बनवतो ना त्यासाठी मी भिजायला घातलं होतं. तर मी लिटरली उठलेच नाही, डोसे पण नाही बनवले. तो बिचारा कॉर्नफ्लेक्स आणि दूध खाऊन गेला <laughs> गेला आहे. ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून आहोंनीच दिलं, चहासुद्धा आहोंनी मला करून दिला आहे. आणि आता दहा वाजतायत आणि मी म्हटलं तुमच्याशी बोलावं म्हणजे मला बरं वाटेल, छान वाटेल. खूपच कसं तरी होत होतं, असं ना डिप्रेस झाल्यासारखं होत होतं. मग म्हटलं चला तुमच्यासोबत बोलूया. I think आपण हेच मिस करत आहोत. आणि आता खरंच मला बोलताना छान वाटायला लागलं तुमच्याशी. आणि दाखवते मी घराची अवस्था काय आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, मी ना इन्स्टावरून, इन्स्टा पेजवरून ना पहिल्यांदाच ना काहीतरी मागवले. आणि काहीतरी म्हणजे साडी मागवली आहे चक्क मी. तुमच्यासमोरच मी ती अनबॉक्सिंग करणार आहे, ओपन करणार आहे आणि आपण पाहणार आहोत की मला कशी साडी रिसीव्ह झाली आहे. आणि जास्त काही महाग नाही आहे, स्वस्तातली साडी आहे. तर चला मग व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आजचे थोडे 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 क्षण मी सगळे तुमच्यासोबत शेअर करते. आणि आता ना एक तासात पटकन सगळं घर पहिल्यांदा आवरून घेते. कधी कधी ना काय होतं माहिती आहे, आपण का नाराज आहोत, आपलं मन का असं दुःखी आहे हे कळत नाही आपल्याला. पण ते कशामुळे असतं माहिती आहे, आपल्या आसपासचा मेस बघून, आपल्या घरातला पसारा बघून. जेव्हा घर फ्रेश, टकाटक, चकाचक, तर इतकं बरं वाटतं मनाला ना, ॲटोमॅटिकच छान वाटायला लागतं. पण ना आजचा प्रॉब्लेम काय माहिती आहे, आज ना राधा नाही आलेली माझी. ॲक्च्युली मीच तिला म्हटलं होतं नको येऊ आज, कारण तिची काल जरा तब्येत मला बरी वाटत नव्हती. म्हटलं रेस्ट कर उद्याच्या दिवस, मी करते. आता उत्साहात मी तिला सांगितलंय, पण माझ्याकडून फरशी पुसणं होणार आहे का? नाही होणार आहे. आज मला खूप काम आहेत, कारण मी कामच नाही केलेली. ही बाकी सगळी कामं त्यात हे एक्स्ट्रा कामं. पण मग घरात काय माझ्या लहान बाळ नाही, त्यामुळे फरशी काही इतकी घाण होत नाही आहे. त्यामुळे आजच्या दिवस नाही पुसली तरी चालणार आहे. चला तर आजचा दिवस सगळ्यांना छान मस्त मजेत जाओ. व्हिडिओ माझा कंटिन्यू बघत राहा.
आज मी कामांना उशीर केला आहे, आळस केला आहे, कारण थोडीशी तब्येत डाऊन होती माझी. आणि आता मात्र मी उठली आहे आणि दहा वाजता कामांना सुरुवात करते आहे. सुरुवात ही बेडशीट आवरण्यापासून, दोन्ही बेड आवरण्यापासून करते आहे. रोज ही कामं सकाळी नऊपर्यंत माझी झालेली असतात. मी कधीतरी माझं ते रुटीनसुद्धा तुमच्यासोबत शेअर करेन. पण जेव्हा मी आळसामध्ये असते, कामांचा मूड नसतो, तेव्हा मी कशी असते दिवसभर हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवते आहे. तर इकडे बघू शकता, अशा पद्धतीनं मी आमची रूम आवरून घेतली आहे आणि त्यानंतर आले आहे मुलाच्या रूममध्ये. त्याचं जे काही दप्तर, चेसचा बॉक्स आणि हेडफोन हे नेहमी रोज कितीही त्याला सांगितलं तरीसुद्धा हे ॲज it is असतं. पाण्याचा ग्लास किती पण सांगा तुम्ही तर ते तिथल्या तिथंच असतं, ते मलाच उचलावं लागतं. तर मी मध्ये मध्ये त्याच्या पाठी उभं राहून त्याच्याकडून कामं करून घेत होते, तेव्हा मात्र तो सगळी कामं करत होता, पण पुन्हा जैसे थे. तर आता मी याची रूमसुद्धा छानपैकी आवरून घेतली आहे. फक्त बेडशीट जरी आवरलं ना रूममधलं तरी रूम सगळ्या फ्रेश वाटतात. यानंतर घरामध्ये बाकी कुठे कुठे जिथे जिथे जो जो पसारा आहे तो सगळा पसारा मी आवरते आहे. आणि खूप दिवसांनी आता मी सोफ्यावरती कवर टाकणार आहे, कारण मी दोन्ही पद्धतीनं सोफा आम्ही वापरतो. कधी कधी कवर असतं, कधी नसतं. पण आता विकेंड आहे तर म्हटलं कुणीतरी बाहेरचं येतं तर सोफा कवर टाकून घेऊया. आणि सॅटर्डे संडे सोफ्याचा जास्त वापर होतो, त्यामुळं तो खराबसुद्धा होण्याचा चान्स असतो, म्हणून म्हटलं कवर टाकून घेऊया. तर माझ्याकडे हे व्हाईट कलरचं मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलेलं कवर आहे आणि याची क्वालिटी खरंच चांगली आहे. हे जेव्हा आपण विकत घेतो ना तेव्हा ते सिंगल पीसमध्ये असतं आणि नंतर आपण याला सोफ्याच्या साईजमध्ये आपल्या कट करून घेऊ शकतो. मी त्याचे दोन असे पीस करून घेतलेले आहेत. तर इथे बघू शकता, कवर घातल्यानंतर सोफा हा असा छान दिसतो. यानंतर सकाळी ब्रेकफास्ट झाला आहे डायनिंगवरती, तर त्याच्या मी चेअर व्यवस्थित करून घेतल्या आणि आता दाखवते मी तुम्हाला की किती पसारा पडलेला आहे. आणि ही जी काही भांडी बघताय तुम्ही, ही सकाळच्या ब्रेकफास्टची भांडी नाही आहेत बरं का. ब्रेकफास्टला सकाळी आम्ही सगळ्यांनी कॉर्नफ्लेक्सच खाल्लेले आहेत. ही भांडी आहेत रात्रीची, फ्रायडे नाईटची, आणि धुवून झालेली आहेत. मी सगळं काही तुम्हाला दाखवत नाही आहे. तर बघू शकता अकरा वाजतायत आणि अकरापर्यंत झाडलोट झाला आहे, रूम आवरून झाली आहे, बाकीचा पसारा झाला आहे आणि ढीगभर भांडीसुद्धा धुवून झालेली आहेत माझी. यानंतर फ्रायडेची जी काही सुकात घातलेली कपडे होते ते कपडे मी आत्ता काढते आहे आणि मशीनसुद्धा मला लावायची आहे, म्हणूनच ही तयारी, कारण मी खरंच खूपच कंटाळा केला होता शुक्रवारी, त्यामुळे सगळी कामं जिथल्या तिथंच होती. होतं असं कधी कधी, रोजच आपण ॲक्टिव्ह नाही राहू शकत. तर म्हटलं माझी ही बाजूसुद्धा तुम्हाला दाखवावी.
झालं, आता मी पुन्हा मशीनकडे आली आहे, मशीन लावते आहे. आणि तिघंच राहतो आम्ही घरात, पण कुठून एवढे कपडे निघतात देव जाणे. खूप कपडे असतात, कधी कधी तर मला ना दोन दोन वेळा मशीन लावायला लागते. कपडे सुकत घालण्यासाठी मी मेन जी गॅलरी आहे तिथे इझी टू ड्राय इन्स्टॉल केलं आहे. त्याच पद्धतीनं मी काय केलं आहे की जी काही ड्राय बाल्कनी आहे तिथे हे असं छोटंसं स्टँड, याला काय बोलतात, हँगर मी अडकवलेला आहे, जिथे आपण अशा पद्धतीने आपली छोटी कपडे अगदी व्यवस्थित एकाच ठिकाणी छान सुकवू शकतो आणि सुकतात देखील ती व्यवस्थित. ड्राय बाल्कनीमध्ये पावसाळ्यात कम्पॅरेटिव्हली पाणी खूप कमी येतं इकडे, त्यामुळे पावसाळ्यातसुद्धा या हँगरचा खूप छान वापर होतो. तर असं हे अगदी यूजफुल आहे बरं का हे हँगर. यानंतर मी आली आहे इकडे हॉलच्या गॅलरीकडे आणि आता मोठे कपडे सुकत घालते आहे. तर मला तुम्हाला इकडे हेच सांगायचं आहे की आपण कितीही कंटाळा केला, कितीही ठरवलं की नाही काम करायचं, तरी आपल्यालाच करावे लागतात सगळे कामं आणि फक्त आपण ती कामं फक्त पुढे पाठी करू शकतो आणि कितीही पुढे ढकलली तरीसुद्धा आपल्यालाच करावी लागतात. आणि काम केल्यानंतर खरं तर बरंसुद्धा वाटतं. कपडे सुकत घातल्यानंतर मी ही सारी कपडे सुकलेली घड्या घालते आहे. आणि आता तुम्हाला असं वाटत असेल ही कोणाशी बोलते आहे, तर मी ना माझ्या गुगलवरती हिंदी गाणी लावली होती आणि खूप छान छान गाणी लागली होती माधुरी दीक्षितची, तर मी गाणी म्हणते आहे. यानंतर मी घर झाडायला घेतलं आहे. तर कसा आहे माझा कामांचा सिक्वेन्स बघा तुम्ही, चुकत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा, म्हणजे मला इम्प्रूव्हमेंट करायला बरं पडेल, कारण प्रत्येकाकडे काही ना काही छान आयडियाज असतातच. तर यानंतर मी आता सगळं घर व्यवस्थित छान झाडून घेणार. आणि मी जसं बोलले तुम्हाला की आज राधा येणार नाही आहे, अदरवाईज सकाळी सकाळी आठ सव्वा आठलाच ती येते आणि झाडून सगळं व्यवस्थित फरशी पुसून जाते. त्यामुळे माझी कामं नऊ आणि मॅक्स टू मॅक्स साडेनऊपर्यंत सगळी कामं व्हायला मला छान मदत होते तिची.
हे बघा, बाराला दहा कमी आहेत. गाणी ऐकत ऐकत अशा प्रकारे छान चकाचक झालेलं आहे घर आणि मला छानसुद्धा वाटायला लागलं आहे. पण ना खूप भूक लागली आणि आहो यायला वेळ आहे अजून. ॲग्रीमेंट करायला गेले आहेत जसं की मी तुम्हाला बोलले, आणि पोलीस व्हेरिफिकेशन वगैरे बाकी सगळीच कामं आहेत. आम्ही प्रॉपर ॲग्रीमेंट करतो आणि पोलीस व्हेरिफिकेशन पण हल्ली कंपल्सरी आहे. पहिल्या टेनंटचं केलं नव्हतं, पण आत्ता या टेनंटचं मात्र आम्ही आवर्जून करून घेतलं आहे. आता भूक लागली आहे तर ना मी काय खाते माहिती आहे, माझ्याकडं प्रोटीन बार पण आहे, पण तो फ्रीजमधला आहे आणि थंड आहे एकदम, तर म्हटलं नको आता खायला. आणि ना इमर्जन्सीला कधीतरी भूक लागली तर खायला म्हणून मी हे आणलेत न्यूट्री चॉईसचे शुगर फ्री क्रॅकर्स आहेत. बघूया थोडीशी एनर्जी, कारण डोसे गरम गरम ना ते दोघं आल्यानंतरच मी करणार आहे.
हं? बिलकुलच गोड नाही आहे हे बिस्किट, बिलकुल म्हणजे बिलकुलच शुगर फ्री आहे. याचा आपण वेगवेगळ्या प्रकारे स्नॅक्समध्ये वापर करू शकतो याचा. छान बेचव आहे, पण बिलकुलच चव नाही आहे. जाऊ दे, चहासोबत ठीक आहे, ठेवून देते मी याला. दुसरं काहीतरी खाते, भूक लागली राव. फ्रूट्स पण संपलेत. बिस्किटे काही चांगली नाही लागत ती, ठेवून दिली मी. आणि आता मी माझा फेवरेट भडंग घेतला आहे. भडंगनी वेट पण नाही वाढत, हं? बरोबर ना? तर चला मी हे खाऊन घेते मस्त. टी व्ही बघत बघत थोडंसं एन्जॉय करते ते दोघं यायच तोपर्यंत. आणि ते आले की मग मी दाखवते की तुम्हाला मी कशा पद्धतीनं डोसे बनवते, म्हणजे जे काही इन्स्टंट डोसे असतात मुगाचे आणि तांदळाचे विथ चीजवाले. चलो भेटते मग नंतर. <laughs> अहो ना, आयडियाच नाही की मी कॅमेरा चालू केलाय. हे सतत मंगळसूत्र ना असं वाकडं वाकडं झालेलं असतं, म्हणून त्यांनी आता सरळ केलं. तर कितीही आळशीपणा करायचं ठरवलं तरी कामाच्या ना फक्त वेळा बदलतात, पण काम टाळ टाळता येतं का नाही, आणि टाळलेलं आवडत सुद्धा नाही आपल्याला. तर ना मी आता डोसे बनवतीये, तर दाखवते तुम्हाला. अहो आले आहेत तर अहो शूट पण करतील छान. आणि किती वाजता आहेत? पाऊण वाजता आहेत, एकला दहा मिनिटं कमी आहेत. तर प्रतीश पण येईल तोपर्यंत सुरू करते गरम गरम डोसे विथ चीजवाले. हां, तर नक्की बघा माझी ही रेसिपी आणि कशी वाटते तेही सांगा.
कल्याणीकडून मी खूप वेळा हे अशा प्रकारचे डोसे ऐकले होते, ती सतत बनवत असते, पण मी नव्हते बनवत इतकं. आणि आत्ता रिसेंटलीच मी बनवायला लागले आणि मला हे खूप आवडले, तेव्हापासून मी अधूनमधून हे बनवत असते. तर अख्खे मूग आणि इडलीचे तांदूळ जे वेगळे मिळतात डीमार्टमध्ये ते मी सेम प्रमाणात घेऊन रात्रीच भिजायला ठेवले होते. आता तुम्ही पाहिलं त्यामध्ये मी अद्रक, हिरवी मिरची, कोथिंबीर, आता मीठ ॲड करते हे आणि थोडेसे जिरेसुद्धा ॲड केलेले आहेत. तर याचं मी आता मस्त मिक्सरला वाटण करून घेणार. डोसे बनवण्यासाठी मी माझा नेहमीचाच कास्ट आयर्नचा म्हणजेच लोखंडाचा हा तवा वापरते. हा प्री सीझनल प्री सीझन असतो, म्हणजे सीझनिंग केलेला तवा असतो. आणि तुम्ही बघू शकता या तव्यावरती सुद्धा हे डोसे किती छान पद्धतीनं तयार होत आहेत. आणि दोन्ही बाजूनी व्यवस्थित छान खरपूस भाजल्यानंतर मी एका साईडनी यावरती चीज खिसणार आहे. चीज आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात खिसू शकतो, टाकू शकतो. तर आता आपण विचारूया आहोंना की याची टेस्ट कशी झाली आहे.
बघूया कशी आहे टेस्ट, आणि खरं खरं सांगायचं.
मस्त आहे. फोल्ड केलंय ना चीज ह्याच्यामध्ये, मस्त लागते एकदम एकदम भारी, हेल्दी, प्रोटीनयुक्त.
आता वाजतायत दुपारचे जवळपास पावणे दोन, नाही दोन वाजून गेलेत, दोन वाजून दहा मिनिटं झाली आहेत. आणि हे बघा अजून माझा प्रोग्राम सुरूच आहे डोशांचा. तर असं असतं की कधी कधी असं वाटतं यार पोळी भाजी केलेलीच बरी असते, म्हणजे चपाती भाजी, की झंझट नाही दिवसभर स्वयंपाकाचं. प्रीतीश दीड वाजता आलाय, तेव्हापासून अजून फ्रेश होतोय. प्रीती झाला फ्रेश झालास? हा, ये मग. तर त्याच्यासाठी मी गरम गरम डोसे बनवते आणि हे पदार्थ बनवून ठेवून पण चालत नाही. क्रॅकर्स आहेत ना, क्रॅकर्स. पाच वाजून दहा मिनिटं होत आहेत आणि चहा झाला आत्ता आमचा, तुम्ही पाहिलं. तर मी तुम्हाला म्हटलं होतं ना की Instaवरून मी पहिल्यांदाच एक साडी ऑर्डर केली आहे आणि ही साडी ऑलरेडी यामधला एक वेगळा कलर, टोमॅटो रेड कलर कल्याणीने ऑर्डर केला होता. तर तिची खूप सुंदर साडी आली आहे आणि आता माझी कशी आली आहे ते बघूया आपण. चला, मी अजिबात ओपन केलेलं नाही आहे. किती सिस्टमॅटिक पॅकिंग आहे यांचं. तर तुमच्या समोरच मला हे ओपन करायचं होतं आणि साडी खूप स्वस्त आहे. मला तिची साडी आवडली, आता माझी बघूया. ॲक्च्युली ना तिला हा कलर हवा होता, पण त्यावेळेला हा आउट ऑफ स्टॉक होता. वा, तर ही साडी ना कर्नाटकमधून येते बरं का. ॲड्रेस हिचा ना कर्नाटकचा आहे. हो, ॲड्रेस आहे काय, वसवी महल रोड, चित्तदुर्ग, चित्रादुर्गा, कर्नाटका. कर्नाटकामधून आली ही साडी. हाय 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 हाय, सुंदर आहे कलर. सध्या ट्रेंडमध्ये असणारा कलर हा. दोनशे एक बनारसी बुट्टी साडी असं लिहिलंय याच्यावरती. आणि कलर, हा कलर कल्याणीला हवा होता. वाव, स्मूथ आहे, जवळून बघू शकता तुम्ही, एकदम स्मूथ आहे साडी. आणि हे जरी वर्क आहे, हे बघा इथे दिसतंय जरी वर्क. सध्या हा कलर खूप ट्रेंडमध्ये आहे. दिसतोय छान.
तर तिला तिनं जो घेतलाय ना लेम टोमॅटो रेड, तो सुद्धा सुंदर आहे आणि हा सुद्धा सुंदर आहे. धनी, तुम्हाला कशी वाटली?
घातल्यावर अजून सुंदर दिसेल.
ते तर आहेच हो, पण तुम्हाला कशी वाटली?
छान आहे, छान.
आणि या साडीची प्राइस आहे बाराशे पंचवीस रुपये. तर या रेटमध्ये ही साडी योग्य आहे की महाग आहे हे ॲज युजुअल तुम्ही मला सांगणार आहात. मला तुम्हाला माहिती आहे ना की जास्त साड्या नाही आहेत माझ्याकडे आणि मला त्यातलं नॉलेजसुद्धा नाही आहे. तर कल्याणीने ऑर्डर केली होती, तिची छान आली होती म्हणून मीही ऑर्डर केली, माझीही छान आली आहे, मला आवडली आहे. आणि हिचा ब्लाऊज मी लगेच स्टिचला देणार आहे उद्याच. तोही आला की मग गेटअप करून या साडीचं मी तुम्हाला दाखवेन. आता ना माझी जी मैत्रीण आहे मानसी, तुम्ही तिला व्लॉगमध्ये पाहिलं असेल लास्ट हळदी कुंकूच्या, आणि मी तिचं ना होम टूर पण दिलं आहे माझ्या चॅनलवरती, स्वामी भक्त मानसी म्हणून. तर बघा, कोणी बघितलं नसेल तर ती होम टूर नक्की चेक करा. छान आहे तिचं घर आणि आमच्याच आर्किटेक्चरनं तिचंही केलेलं आहे ते. तर तिच्याकडे ना हळदी कुंकूला जायचं आहे. मी मस्त आता साडी घा नेसणार आहे, सॉरी घालणार नाही तेजू, साडी नेसायची असते. <laughs> आणि ना खरंच आहे हे ग्रॅमॅटिकली साडी घालणे हे फार चुकीचं होतं, तर साडी नेसतात. तर साडी नेसणार आहे आणि मला ना आहोंच्या सोबत एक रील बनवायचा आहे आणि मग हळदी कुंकवाला जायचं आहे. आणि स्वयंपाकाचं काही टेन्शन नाही घ्यायचं आज, खिचडी भात टाकून द्यायचा. <laughs> तर चला मग अशा पद्धतीने माझा हा आजचा आळसातला सॅटर्डे सुरू आहे. याला आळसातलं म्हणू शकतो का आपण? नाही. चलो, तर उजेडाला बघू शकता ही अशी आहे साडी. काळपट नाही ना वाटत आहे थोडी? एकदम असा डिसेंट कलर आहे हिचा, फेंट कलर आहे. अरे हो, सुंदर दिसेल घातल्यावर, नेसल्यावर सुंदर दिसेल. हा ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीस आहे. आता वाजताय बरोबर सव्वा सहा आणि मला आठवलं की मी साय जी असते ना ती अशी लावून ठेवली आहे आणि दोन दिवस झालं कंटिन्यू मी बाहेर काढतीये आणि ठेवून देते. हे बघा, लोणी आहे प्रॉपर. तर आज मी याचं लोणी काढतेच फायनली. हे एक ॲडिशनल काम आहे. आराम आराम असा काही नसतो हो, आणि आराम करायचाही नसतो. अरे यार, हे इतकं छान लोणी आहे ना की मला असं वाटतं हे असंच जरी गरम केलं तरी तूप होईल याचं, इतकी छान मलाई आहे याची.
या दुधाची आम्ही जी आणतो ना दूध. चला आता हे काढून घेते. एका मैत्रिणीने मला कमेंट केली होती की हँड मिक्सर घे दी ताई, की छान निघतं त्यावरती. पण मला अजूनही हँड मिक्सर घ्यायचं झालं नाही. म्हटलं हा नवीन मिक्सर आहे, त्याचा पहिल्यांदा जरा यूज करूया आणि मग नंतर बघू लोण्यासाठी खास हँड मिक्सर. तर मी काय करते, कंटिन्यू एका साईडनी पहिल्यांदा सगळी जास्त थोडा वेळ फिरवून घेते आणि नंतर वाईप करते इकडून. काय बोलतात त्याला, वाईपच बोलतात ना, तर विप विप करते. किती छान लोणी निघते, बघितलात कसला गोळा आला लोण्याचा. तर निघतं इझिली यामध्ये पण. मी माझ्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये दाखवते. हे बघा, ज्या ज्या लोणी काढत नसतील ना घरी, त्या सुद्धा माझा व्हिडिओ बघून बघून काढायला त्यांनी सुरुवात केली पाहिजे. चला आता हे सगळं काढून घेते आणि तूप कडवायला ठेवते आणि नंतर भेटते तुम्हाला.
अरे वा, किती मस्त छान, किती लोणी आले, एकदम छान.
घालू नका उष्ट त्यामध्ये आता.
नाही नाही,
हे बघा केवढा मोठा टोप आहे,
किती दिवसाचं आहे हे?
पंधरा, त्यामुळे डबल निघाले.
चांगलं आहे ना मग.
खरं तर ना आठवड्यालाच निघायला काढायला पाहिजे, पण ते काढायचं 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 करत ना
का निघायला पाहिजे, आठवड्याला काढायला पाहिजे. नाही नाही थांब, हे ना जस्ट उलट गरम धरलं ना निघून जात आहे ते सगळं पडत.
मस्त लागतंय. हात धुवून येते आता मी स्वच्छ. याचं काय करायचं ते करा.
मी करतो असं. ते
काय करताय ते
त्यात लोणी राहिले ना, म्हणजे थोडस असं वाफेवर पकडलं ना.
दाखवा बरं, असं किती राहिलं होतं.
हे बघ भरपूर आहे.
म्हणजे हे एवढंसं सुद्धा वाया नाही जाऊ द्यायचं.
नाही नाही का वाया कसं घालवायचं का?
तसं पकडलं की ते ऑटोमॅटिक तूप होऊन खाली पडतं ना.
हम्म.
अहो ना माझ्या फार इंटरेस्ट बरं का, लोणी, दही, साय, दूध, तूप बनवण्यामध्ये. हा, आणि स्वतःच जातात दूध आणायला पहाटे पहाटे उठून.
मग कोण जाणार? तुम्ही कधी उठता का?
आणि उठलं तर जाणार आहे का बाबा?
मग कशाला बोलायचं?
दूध कोणाला लागतं जास्त खायला? हाय सैडा.
आई.
तर या आहेत स्वाती ताई, माझ्या ताई.
हाय.
हिच्या काही ओळखीच्या नाहीये, जस्ट आता इथे आल्यानंतर ओळख झाली.
एडिट करून टाक.
नाही नाही,
हाय.
आम्ही एडिट करत नसतो. Thank you Mannu.
Phone आलाय.
आला का?
फोन आलाय.
तेवढं नकोय कारण.
प्रवीण काका असेल तर बोलव इकडे.
या ब्लाऊजचा हात थोडंसं लूज झालंय. मी म्हटलं ना मागच्या ब्लॉगमध्ये की मी हा ब्लाऊज ट्रायच नव्हता केला, तर आज ट्राय केला. इतकं मस्त फिटिंग आहे ना, इथून पण छान बसलाय, जे काही इलॅस्टिक वगैरे लावलंय. आणि मी जाऊन आले आता हळदी कुंकूला. तर ही ना साडी खूप आवडते मला, खूपच. तर म्हटलं तुमच्याशी बोलून घ्यावं. तर अशा प्रकारे माझा आजचा दिवस सुरू आहे आणि छानपैकी तूप कडलेलं आहे. आणि किती तूप झाले दाखवते ना मी तुम्हाला. म्हणजे जाळलं का तुम्ही जरा तूप हे?
नाही नाही, जा तस तसंच असतं ते.
आ एवढं तूप आहे, म्हणजे अर्धा लिटर तरी असेल ऍटलीस्ट.
हम्म.
चला तर याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी छानपैकी एक दोन रील बनवून घेते, कारण साडी आणि रील कंपल्सरी असतं माझ्याकडे. हे पण मी इन्स्टावरूनच ऑर्डर केलं होतं. सुंदर आहे ना? चला बाय.